नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहोत राम शाम मैदान अ, खिडकाळी, एक जुनं जाणतं आणि पारंपरिक मैदान. आणि या मैदानामध्ये एक अ, आपण अपडेट घेणार आहोत. तर अ, सर्वात प्रथम सांगतो की ड्रायव्हरला आणि इथे मैदानात म्हणजे एकदम अ, चांगली सोय. मैदानामध्ये जो पाणी होता तो सुकवलेला आहे. तसेच ड्रायव्हरसाठी म्हणजे अ, आपल्याला सुतापासून तर सुट्टीपर्यंत बाईक वगैरे ठेवलेले आहेत, जेणेकरून ड्रायव्हर थकायला नको आणि त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. तर अ, बऱ्याचशा नंदींची नावं देखील आलेली आहेत आणि मथुर वर्सेस बटर ही शर्यत देखील जमलेली आहे. तर अ, चला मैदान दाखवतो अगोदर ड्रोनमार्फत आणि सांगतो कशा प्रकारे रस्ता असणार आहेत आणि आणखी तुम्हाला दाखवतो की आयोजकांनी कशा प्रकारे आयोजन केलेलं आहे आणि कशा प्रकारे ते, अ, म्हणजे उद्याचा जो मैदान आहे तो असणार आहे. तर चला अ, बघूया आपण आ- आयोजन.
तर चला मित्रांनो, ड्रोनच्या मार्फत आपण घेणार आहोत आपल्या राम शाम मैदान खिडकाळी याचं व्ह्यू संपूर्ण. फाट्या समोरच्या साईडला बघू शकता, एकदम नीट आणि क्लीन, एकदम चांगल्या फाट्या बनवलेल्या आहेत. जेमतेम दोन गाड्या एकाच फाटीमध्ये राहू शकतात अशी रुंदी आपल्याला बघायला भेटतं. आणि समोरच्या साईडला आता हळूहळू करून आपण चाललेलो आहे पुढच्या साईडला, जी की आहे सुट्टीच्या साईडला. दोन्ही साईडनं बॅरिकेशन असणार आहे. कमिटीने सांगितल्याप्रमाणे दोन्ही साईडला शंभर टक्के बॅरिकेशन पाहिजे. आणि साईडनं आपल्याला बघायला भेटतं ज्या आपल्याला गाड्या जायला, ज्या की दोन्ही साईडच्या ज्या गाड्या असतात, उजवी साईड डावी साईड दोन्ही साईडला मस्त रस्ता पण बनवलेला होता. मागच्या टायमाला थोडंसं उन्नीस बीस होतं, पण यावेळेस त्यांनी नक्कीच चांगले प्रयत्न करून एकदम चांगला मैदान बनवलेला आहे. आणि आपण आता सध्या सुट्टी साईडला आलेलो आहे आणि सुट्टी साईडला पण बघू शकता बॅरिकेशनचं काम चालू आहे. बरेचसे आपल्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या पण बाकी आहेत, पण बॅरिकेशन आणि इतर काम सगळं काही चालूच आहे. आता आपण आलेलो आहे या साईडला, जी की आहे सुट्टीचा. आणि सुट्टीच्या साईडला तुम्हाला बघायला भेटणार आहे की या साईडला बघा किती साऱ्या ह्या गाड्या आपण उभ्या करू शकता या साईडला. आणि इकडनंच आपल्याला मेन हायवेकडे पण जायला रस्ता आहे. इकडनं आपण समोरच्या साईडला बघू शकता तो जो रस्ता आहे ना तो आपल्याला हायवेकडे नेतोय. आणि इथनं दोन टोलनाके असणार आहेत जे की असणार आहेत आपल्या सुट्टीला. मित्रांनो समोरच्या साईडला बघा एक चांगला बॅरिकेशन टाकून आपल्याला सुट्टी बघायला भेटतं दोन्ही साईडला. म्हणजे गाड्या आपण तिथे थांबू शकता आणि खूप भरमसाठ अशी जागा आहे. आणि आता आपण सध्या बघतोय समोरच्या साईडला एक चांगलं असं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि दोन्ही साईडनं चांगला भराव आहे. मित्रांनो मित्रांनो जो तुम्ही हा समोरचा रस्ता बघताय तो उत्तर शिव साईडला आपल्याला शॉर्टकट रस्ता आहे. तिकडनं तुमच्या टेम्पो आणि गाड्या सहज प्र सहज जाऊ शकतात. आणि सम म्हणजे असं रुंद असा रस्ता आहे आणि दोन्ही साईडनं आपल्याला बैलाला देखील बांधायला खूप सारे असे चान्सेस आहेत. तर असं असणारे संपूर्ण ग्राउंड. आणि आता दाखवतो तुम्हाला समोरच्या साईडला बघू शकता संपूर्ण त्यांनी पाणी वगैरे सुकून घेतलेलं आहे. ज्याच्यामध्ये आपल्याला नंदी पडायची भीती होती ना, ती भीती आता कुठेतरी कमी झालेली आहे. पाणी सुकून घेतलेलं आहे. बाकीचं पाणी आहे ना ते मॉइश्चर मुळे थोडंसं आणखी पाणी थोडंसं दिसलेलं आहे, पण बाकीचा जो भरलेला खड्डा होता पूर्णपणे सुकून घेतलेला आहे. तर चला आता दोन्ही साईडनं मस्त रस्ते पण आहेत आणि सुट्टीच्या साईडहून आपल्याला एक सेपरेट रस्ता बघायला भेटतो जो की असणार आहे टेम्पोसाठीचा. मित्रांनो सुट्टीला जिथनं नंदी जातात ना त्याच्या बाजूने पण आपल्याला टेम्पो घेऊन जाऊन आपण हायवेला घेऊन जाऊ शकता तिकडनं तुमची गाडी. हा आपण बघतोय तो फक्त सुट्टीचा जाणारा रस्ता. आणि या साईडला मित्रांनो खूप सारे असे नंदी बांधायसाठी जागा आहे. एक क्रिकेटचं ग्राउंड आपल्याला समोर बघायला भेटतं. इथे जाम सारे नंदी असतात समोर साईडला. आणि आणखी पुढे जाता आपल्याला शेतं लागतात जिथे आपण नंदी बांधतो तिथे कुठेतरी कसं होती आणि त्याच्यामुळं आपल्याला बैल बांधायला नव्हती भेटत. पण यावेळेस नक्कीच त्यांनी संपूर्ण कसं वगैरे झोपून ती जाळून टाकलेली आहे. आणि जी शेतं होती ना सगळी आता कापून झालेली आहेत आणि एकदम मस्त आहे. समोरच्या साईडला पण खूप सारी अशी जागा आहे, इथे पण आपण नंदी बांधू शकता. आणि इतर देखील जागा समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता. मित्रांनो हा जो आपण रस्ता बघतोय ना तो हायवेकडे जाणार आहे आणि समोरच्या साईडला तुम्हाला एक दिसत असेल टोल नाका. टोल नाक्याच्या जवळून आपल्याला गाड्या येताना बघायला भेटेल ज्या की आपल्या बैलगाड्या असतील. आणि इकडनं हा रस्ता दिसतोय, हा सरळ सरळ आपण बघायला भेटतं अड्ड्याकडे जाताना. आणि मित्रांनो हाच रस्ता तुम्ही बघू शकता एकदम बाहेरून जाऊ शकतो, म्हणजे तुम्ही अड्ड्यात न थांबता इकडनं बाहेरच्या बाहेर आपण उत्तर शिवमार्गे जाऊ शकता. आणि समोरच्या साईडला ते पाण्याचे खड्डे जर आहेतच आणि त्याच्यातनं पाणी पूर्ण सुकवलेलं. हा आता पाचावा थोडाफार आपल्याला थोड्याफार प्रमाणात बघायला भेटतं. आणि हा रस्ता आहे ना तो उत्तर शिव साईडला आपल्याला अड्ड्याच्या बाहेर जाताना बघायला भेटेल, म्हणजे कोणत्याही प्रकारची ट्रॅफिक तरी होणार नाही.
मित्रांनो समोरच्या साईडला आपण बघू शकता ट्रॅक्टर वगैरे सगळेजण कशी मेहनत करतात. आपले खिडकाळी गावचे ग्रामस्थ मंडळी आणि आयोजन करते. तर अशा प्रकारे आपला देवदगड आहे इथं, इथं आपला सूत असणार आहे. आणि नेहमीप्रमाणे आपली जिकडे सुट्टी असते तिकडे सुट्टी. तर चला आपण ड्रोनच्या मार्फत बघूया कशा काय प्रकारे असणार आहे आज, म्हणजे आज ह्या फाटीचं स्वरूप आणि कशा काय प्रकारच्या फाटीचं रुंदीकरण पण तुम्हाला आज बघायला भेटेल. समोरच्या साईडला आपण बघतो चुना वगैरे मारून घेतात. मित्रांनो काम तर एकदम जबरदस्त केले. मधल्या साईडला आपल्याला इकडे बघायला भेटणार आहे जो आपला कॅमेरा आहे ना जो मिडल साईडला असता, आपण अड्ड्याच्या मध्यभागी आहे. आणि इकडे बघा तास पण एकदम मोठं केलं आणि एकदम तुम्हाला अंदाज येत असेल की किती मोठा तास आहे, डँगाचा तास आहे. आणि तिकडनं तिकडनं जेमतेम ना बघा कसं मोठा डँग टेकता, म्हणजे आरामात चार म्हणजे दोन गाड्या आरामात बसतील असं मोठा तास आहेत. तर चला पुढं आणखी तुम्हाला आयोजन वगैरे दाखवता कसं काय केले, कारण का फाटीबद्दल बरेचसे प्रश्न होते. आणि एक उद्या मोठं मैदान आहे, मोठं मैदान बोलला तर आयोजन नियोजन पण कडकच पाहिजे, तर तसंच कडक नियोजन आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फाटी होती, म्हणजे फाटीबद्दल बोलत होती की पाणी पाणी वगैरे सुकून झालेलं आहे. तर थोडासा पाचावा पुन्हा एकदा आपल्याला बघायला भेटतं तिथं, कारण का एक एका ठिकाणून पाणी साठलेलं असतं, काढला तरी पण तो परत येतं, थोडंसं आहे तो पण आता सुकवतील. बाकी काम तर अड्ड्याचं ऑलमोस्ट झालेलं आहे आणि एकदम मस्त फाटी बनवले, जी गेल्या वर्षी जशी एकदम साफ स्वच्छ फाटी होती ना तशा प्रकारे बघायला भेटतं. आणि समोरच्या साईडला ना एकदम कडक फाटी बनवली, तुम्ही बघू शकता.
म्हणजे पलासाठी एकदम मस्त फाटी आहे. तर चला अ, ग्रामस्थ मंडळी आहेत तिथं, त्यांच्याशी बोलूया कशा क- प्रकारे नियोजन असणार आहे, कोणकोणत्या गाड्या जमलेल्या आहेत आणि कोणकोणते नंदी येणार आहेत आणि जे नंदी येतील त्यांची कशा प्रकारे सोयीसुविधा असणार आहे आणि पार्किंग तसेच इथे येण्या जाण्याचे मार्ग वगैरे ते सगळं आपण विचारूया. मार्ग तर तुम्हाला आता व्हिडिओ मार्फत दिसलेच असतील. तर चला जाऊया, बोलूया त्यांच्याशी. आणि इकडं अ, भाचा आणले आणि माझा मुलगा ध्रुवांश पण आहे. हाय कर चाल असतं. तर चला जाऊया, बोलूया त्यांच्याशी. नमस्कार मित्रांनो, तर आज आज आपण आलेलो आहोत रामश्याम मैदान खिडकाळी, एक जुनं जाणतं आणि पारंपरिक मैदान. अ, त्याच मैदानाची अपडेट घेण्यासाठी. अ, मामा नमस्कार. मामा नमस्कार.
नमस्कार, मी विश्वनाथ पांडुरंग घरत.
मामा नाव सांगा ना आपलं. हं. अ, मामा कशा प्रकारे आज आपण आयोजन केलेले आहे? बघा, रवि रविवारचा अड्डा म्हणजे एक अ, मोठा मैदान आणि या मैदानामध्ये एक अ, प्रत्येक गाडा मालक अशा अपेक्षा घेऊन येतात की कशा प्रकारे मैदान असणार आहे, कसं काय नियोजन असणार आहे. थोडक्यात आपल्याला सांगा ना कसं काय नियोजन असणार आहे.
आता तुम्ही नियोजन तर बघता, आमच्या बॅरिगेट बिरिगेट सर्व झाले आहे. आम्ही आला आम्हाला कमिटीने सांगितलं की शंभर टक्के बॅरिगेट पाहिजेत, पण आम्ही सांगितलं जो जेवढा होईल तेवढा आम्ही बॅरिगेट करणार आहे.
हं. हं. तर मामा जेमतेम शंभर टक्के बॅरिकेशन आपलं कंप्लीट झालेलं आहे, पण अ, कुठे ना कुठे प्रश्न येतो आपला अ, रस्त्यांचा आणि फाटीचा. फाटी एकदम क्लिअर केलेली आहे, एकदम स्वच्छ फाटी तुम्ही बनवलेली आहे, काय सांगाल?
हा, मागे सोळा तारखेला जो मैदान झाला ना, पावसाअभावी कुठे ना कुठे पाणी असल्या कारणाने मैदानाला जास्त काही रस्ते भेटले नाही.
हम्म.
आता तर मैदान चारी बाजून रस्ते आहेत, चारी बाजून येण्यासाठी गाड्याचा जागा आहे. उत्तर शिवरने या होते, डायगरवरने होते, पडलेवरने होते, खिडकलीवरनं सर्व बाजून रस्ते केलेले आहेत. आणि प्लस जेवढे म्हणजे मागच्या मैदानामध्ये जेवढी ट्रॉफिक झालेली, बैल बांधायला जागा नव्हती, आता पूर्ण ठिकाणी पूर्ण म्हणजे बॅरिगेट करून आहे. ते काय ते शेतामध्ये असं जर करून काढलेले आहेत.
कसं वगैरे काढलेले आहे. मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की या सगळ्या प्रकारची आपण कसं वगैरे आहे ना ती काढून ठेवलेली आहे आणि रस्ते पण तुम्हाला चारी साईडून चारी साईडून आहेत. मागच्या साईडून हायवे आहे, हायवेकडनं पण आहेत, इकडं इकडनं उत्तर शिव साईडनं, तसेच खिडकालीच्या इकडनं अजून म्हणजे प्र चारी मा चारी ठिकाणून मार्ग तुम्हाला रेडी आहेत.
आणि एक बोलण्याचा भाग झाला आता की मागे बोलले ते का चारी बाजून रस्ते तर केलेले आहेत आणि बॅरिगेट म्हणजे टोल नाके चार ठिकाणी मी टोल नाके बसवले आहेत आणि टोल नाक्याप्रमाणे म्हणजे पावतीप्रमाणे गाडी सुटते.
हम्म. हम्म. हम्म.
त्या त्यामुळे गाडीच्या शर्यती भरपूर होतील आणि आम्हाला सुद्धा गाडी मालकांनी थोडा सपोर्ट केला पाहिजे, कारण आम्ही टोल लावणार, गाडी मालक आम्हाला शिवीगाली करणार, काहीतरी दंगामस्ती करणार, मग ते आम्हाला जमणार नाही.
शंभर टक्के
आता प्रथमच सांगतो आम्ही जे बी केले टोल नाके दोन खाली बी दोन दोन टोल नाके आहेत आणि वरती बी दोन टोल नाके आहेत.
बरोबर आहे. अ, नक्कीच म्हणजे टोटली चार आपल्याला टोल नाके बघायला भेटतात आणि अ, समोरच्या साईडला पण अ, जे आपण बघतो सुताकडे सुताकडे दोन आणि तसेच सुट्टीकडे दोन असे आपल्याला चार टोल नाके बघायला भेटतील. मग मग कशा प्रकारे गाड्या असणार आहेत आणि मैदान किती वाजता चालू होणार आहे?
मैदान जर समजा प्रत्येक गाड्या मालकाच्या हातात आहे, जर सर्व गाड्या मालक लवकरच आले तर लवकरच मैदान होईल.
हम्म.
आणि व्हॉट्सअपमध्ये कम मथुरची बी शर्यत जमलेली आहे, मथुरची आणि बटरची शर्यत जमलेली आहे.
हम्म. बटरची हम्म.
कृपया करून गाडी मालकांना लवकरात लवकर यावा. आणि आमचा एक असं मत आहे की बारा वाजेपर्यंत आम्ही फ्री कटिंग ठेवलेली आहे.
ओके.
आणि पाण्याचा जो विषय होता ते तुम्ही आता याच्यामध्ये दाखवले, पाण्याचा विषय पूर्ण काही बंद केले, काढलेला आहे पाणी.
हम्म.
खाली थोडं म्हणजे पाणी काय पाचावर आहे, दुसरं काही नाही.
पाचावर राहिले. हम्म. अं, मामा काय सांगाल, एकदम म्हणजे अशा अपेक्षा घेऊन गाडा मालक येणार आहेत आजच्या मै- अं, उद्याच्या मैदानाला. अं, तुम्ही सांगता बारा वाजेपर्यंत फ्री कटिंग आहे, मग मैदान तुम्ही किती वाजल्यापासून चालू कराल?
आता आम्ही हे गाडा मालक आल्याच्या नंतर आम्ही काय आम्ही दहा वाजल्यापर्यंत इथे आहेच.
ओके, म्हणजे मैदान प्रॉपर दहा वाजल्यापासून अं, चालू होणार आहे आणि बारा वर वाजे फ्री कटिंग म्हणजे कटिंग होणार नाही.
आज पण फ्री कटिंग ठेवली, होणार नाही.
अं, मग अजून अं, काय सांगाल मैदानाबद्दल? गेल्या वर्षी म्हणजे एक मोठं मैदान अं, तुम्ही चांगल्या प्रकारे सजवलेलं आणि त्याचप्रमाणे त्या अं, मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील तुम्ही त्याचप्रमाणे एक अं, चांगलं मैदान घेण्याचा प्रयत्न करता, चांगलं चांगलं अं, मैदान बनवताय, काय सांगाल?
आता मैदान कसं चांगलं बनवतं याचं कारण मी सांगतो मला, आम्हाला कमिटी सहकार्य करतो, कारण ज्या कमिटीच्या मुळे आम्ही मैदान घेतो आणि मी कमिटीला विचारलं त्याला मैदान घेत नाही, आणि त्या हिशोबाने आम्ही जरा म्हणजे चांगला कुठे व्हावा, चांगला दिसावा म्हणून आम्ही मैदान सजवतो.
हम्म. शंभर टक्के. हम्म. हम्म. अ, मामा अ, उद्याचं मैदान शंभर टक्के तर होणार आहे, सगळी जण येणार आहेत. आता काय सांगाल, एक अ, मैदान पुकारल्याच्या नंतर अ, बरेचसे बॅनर पडतात, आता खूप सारे बॅनर पडले, बिंजोरचे बॅनर, तसेच एक मथुर वर्सेस बटर पण अ, शर्यत जमलेले आहे, आणखी बरेचसे असे नंदी येणार आहेत. मग अशा नंदींची गैरसोय होऊ नये म्हणून तुम्ही काय काळजी करता आणि तुमची जी संपूर्ण टीम आहे किती लोक काम करतायत आणि कशा प्रकारे काम करतायत?
नंदीची सोय करायसाठी म्हणजे आम्ही सर्व आता म्हणजे सावली वगैरे झाडं वगैरे आहे तर तो प्रश्नच नाही.
हम्म.
पाण्याचा विषय आला तर जो पाणी होतं ते आता सर्व गाडी मालक पाणी वगैरे घेऊनच येतात.
हम्म.
नंदी सोय करायचा विषयच नाही राहिला, कारण लवकर आले तर लवकर शर्ती चालू होतील.
शंभर टक्के.
आमचं बी असं मत आहे की लवकर येऊन लवकर सहा वाजता मैदान बंद झाला तरी चालेल, पण शर्ती प्रेमाने व्हायला पाहिजे, दुसरं काय नाही.
हम्म. ओके. अ, मामा एवढं मोठं मैदान घेता, या मैदान घेण्यामागचा तुमचा उद्देश काय असतं?
उद्देश काय नाही, गावाची हौस पहिल्या कमीत कमी चाळीस पन्नास चाळीस पन्नास वर्षांपासून आमची परंपरा आहे, त्याच्या हिशोबाने आम्ही करतो शर्यत.
हम्म. ओके, म्हणजे हीच परंपरा कुठं ना कुठेतरी आपल्याला टिकून ठेवायची आहे आणि जो शर्यत क्षेत्र आहे याला आणखी कसे चांगले दिवस येतील हे बघायचं ब- अ, हे येण्यासाठी प्रयत्न असतो तुमचा.
हा, तर ही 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 परंपरा टिकून ठेवायची. म्हणजे समजा आता आम्ही वयस्कर झालोय, आता याच्या पुढे नंतर आमची मुलं बाले परंपरा चालू ठेवतील, या जे हिशोबाने आम्ही हे घेतो.
शंभर टक्के
आता याच्या याच्यानंतर आमची मुलं बाले घेतील.
बरोबर आहे. अ, खिडकाळी गाव म्हणजे एक अ, ओळखलं जातं जुनं मैदान आणि नक्कीच रामश्याम मैदान म्हणून आपलं एक चांगलं नाव आहे. ए, प्रत्येक म्हणजे गाण्यामध्ये असू द्या किंवा इतर क्षेत्रात देखील आपलं ना गावाचं नाव आपल्या या मैदानामुळे होतं. काय सांगाल?
आमचा खिडकाळी गाव म्हणजे हरेक क्षेत्रामध्ये, नाचाच्या क्षेत्रामध्ये, तमाशाच्या क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये, बैलगाडी शर्यतीमध्ये तर एकदम फेमस नाव आहे आमचं खिडकाळी गावचं.
हम्म. आणि आता काय सांगाल, एक गेल्या वर्षी पण मामा तुम्ही या म्हणजे मैदानामध्ये जे उत्कृष्ट नंदी होते त्यांच्यासाठी पुरस्कार वगैरे ठेव ठेवला होता आणि बरेचसे, मग तुमचं या वर्षी पण असं काय प्लॅनिंग वगैरे आहे का मैदान?
ना हा, या वर्षी आहे ना पाली प्लॅनिंग आहे आमचा, याच्या नंतर म्हणजे.
हम्म. बरोबर.
हा,
म्हणजे बघा मित्रांनो, आता बरेचसे मैदान पडायचे आहेत, म्हणजे आपल्याला जेव्हा सीझन एंड होत असतं ना, मग या मैदानातर्फे नक्कीच आपल्या नंदीला एक चांगली भेटवस्तू असते किंवा त्यांचा सत्कार समारंभ पण असतो. एवढी सगळी आज मंडळी तुमच्या सोबत येतात आणि सहकार्य करतात. मामा अं, मा- मैदान ठेवणं एक सोपं काम नाही आणि तुम्ही एवढं म्हणजे काम करताय, मग तुम्हाला काही समस्या वगैरे नाही का येत?
समस्या वगैरे सर्व काय येतो, पण काय करणार, आपण ठेवलाच हे हिशोबान करायलाच पाहिजे.
हम्म.
आपण सामन्याला आता काय काय जे बैल नंदी उतरतात खालून वरती वरून खाली जातात उतरतात शर्तीसाठी, पण त्यांच्या मला जर आपल्या मला जर त्यांची गैरसोय होत असेल तर मग त्याला अर्थ नाही.
हम्म. बरोबर. अ, तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला होणार आहे उद्या अ, रामश्याम मैदान खिडकाळीचा आणि नक्कीच लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. आणि फ्री कटिंग असणारे जे कोणी बाराच्या आत शर्यती करतील त्यांचा एकही रुपया कटिंग होणार नाही. आणि मैदान बोललं तर एकदम ए वन असतं आणि टॉप क्वालिटी असतं. अ, तर मामा शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. तर मैदानासभोवताली आणखी बऱ्याचशा गोष्टी दाखवतो तुम्हाला. तुम्हाला बघायला भेटलं असेल समोरच्या साईडला जी कसं वगैरे होती ना काढून ठेवलेली आहे, या साईडला म्हशी बांधलेल्या आहेत ना, या साईडला पण एकदम मस्त बांधायला अ, सोयी सुविधा आहे. तर चला मित्रांनो दाखवतो.